तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाला आपण जे जमलो आहोत आणि ज्यांना आपल्याला विजयाची माळ घालून द्यायची आहे ते आमचे लोकनेते, लोकांमधून तयार झालेले, कार्यकर्त्यांपासून नेते झालेले आणि नंतर पालकमंत्री झालेले आमचे दादाभाऊ भुसे, त्याचप्रमाणे या द्यानेगावचे माजी सरपंच, जिल्हा परिषदचे माजी सभापती, माझे मित्र नारायणराव शिंदे, उपस्थित मंचकावर उपस्थित सर्व कार्यकर्ते जोशामध्ये आपले विचार व्यक्त केले. काही मुद्दे त्यांनी स्पष्ट केले, पण काही मुद्दे मला मांडायचे. आज तागायत मला कुठल्याही मंचकावर ते मुद्दे मांडता आले नाहीत. हा माझा हक्काचा वार्ड आहे. या वॉर्डातून एकेकाळी पंचायत समितीला निवडून गेलो होतो. अशा वॉर्डातून जेव्हा माझे मत मला मांडण्याचा चान्स मिळाला, संधी मिळाली, तर ती मी गमावू शकत नाही. मित्रांनो, या मालेगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा पुतळा झाला, महात्मा ज्योतिबा फुलेंचा उभा पुतळा झाला, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा होता तो आपल्या मालेगाव नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या सोसायटीच्या माध्यमातून वर्गणी करून तो पुतळा बसवलेला होता. आणि आमची खूप वर्षाची मागणी होती की येथे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा झाला पाहिजे. यासाठी आज 20 वर्षापासून मंत्री महोदय आमदार होते, राज्यमंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते, जिल्हा पालकमंत्री होते. ते राज्यमंत्री असताना काही लिमिटेड त्यांना अधिकार असतात, परंतु जसा त्यांनी जिल्हा पालकमंत्र्याची जबाबदारी हातात घेतली आणि त्यांनी पुतळ्याचा विषय जो सुरू केला, मी माझ्या चाणाक्ष नजरेने हळूहळू पाहत होतो ते कशा पद्धतीने काम करत होते. पुतळा आधी त्या बाजूला बसवायचा होता, परंतु त्या बाजूला काही तथाकथित लोकांनी विरोध केलेला होता आणि तिथे पुतळा बसवणं थोडं जिकरीचं झालं असतं. म्हणून दादा भाऊंनी सर्व समाजाला मीटिंग मध्ये विश्वासात घेऊन तो पुतळा आपण त्यांनी रेस्ट हाऊस कडे घेतला. परंतु रेस्ट हाऊस मध्ये जो पुतळा त्यांनी बनवला, यालाच म्हणतात सामरी पावर. मंत्री होते ते, मंत्र्यांना काय अधिकार असतो, पालकमंत्र्यांना काय अधिकार असतो, हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर दादा भाऊंकडनं शिकवायचं. पूर्ण पावर लावली त्यांनी. माणसाला खूप वाटतं मी खूप वल्गना करेल, मी खूप गर्जना करेल की मी येऊ करू, ती करू, परंतु करण्याची नियत पाहिजे. त्यांची दानत होती, नियत होती. त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवून द्यायचा होता, मालेगावमध्ये असा बसवायचा होता की आपल्या काही पिढ्या आता लक्षात ठेवतील की हा पुतळा कोणी बसवला, कसा बसवला. पूर्ण उत्तर maharashtraमध्ये असा पुतळा नाहीये. पूर्ण उत्तर maharashtraतले आपण समाज, इतर समाज म्हणतोय की काय पुतळा बांधलेला आहे मालेगावचा. मालेगावचं नाव,
दादा भाऊ तुम आगे बढ़ो, दादा भाऊ तुम आगे बढ़ो, दादा भाऊ तुम आगे बढ़ो.
दादा भाऊ तुमचं नाव अजरामर झालेलं आहे. कोण शिलेवरती कोणाचे नाव आहे कोणाचे नाही मला नाही माहिती. अहो दादा भाऊंनी मला विचारला होता प्रश्न, मी म्हटलं दादा भाऊ या कामाचं पूर्ण श्रेय अंगठ्यापासून तर डोक्यापर्यंत तुमचं आहे आणि तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाशी आम्ही प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर राहू. आणि त्याच वेळेला मी रेस्ट हाऊसला बोललो होतो, माझ्या माया बहिणींना मी एकच सांगतो, माझ्या भावांना एकच सांगतो, आज दादा भाऊंना मत मागण्याचा अधिकार आपल्याकडनं का आहे? आपण आंबेडकरांची अवलाद आहोत. बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद कधी गद्दारी करत नाही, कधी गद्दारी करत नाही, कृतज्ञपणा करत नाही. त्यांचा हक्क आहे आपल्याकडनं मत मागण्याचा आणि आपण त्यांना एक मत दिलं पाहिजे आणि या पंचवार्षिकला त्यांना निवडून दिलं पाहिजे. दादा भाऊ तुम्ही ज्या पद्धतीने बाबासाहेबांचा पुतळा बसवला तो आता मला सांगा, यांनी उल्लेख केला एका गोष्टीचा, मला कोणाला विरोध करायचा नाही, कोणाला टीका टिप्पणी करायची नाही. मला माझा हा खिसा आहे आणि या खिशाला मला पेन लावायचा आहे, पण समजा हा माणूस जिथं उभा राहणार नाही तर पेन तुम्ही लावा कुठून? पेन लाव, पुतळा उभारला अंतःकरणातून, पुतळा उभारला अंतःकरणातून, तुम्हाला करायचं तर तुम्ही करून दाखवलं, परंतु पेन लावण्याचं नाटक निव्वळ निवडणुकीला उभं राहायचं होतं आणि दलितांची मतांमध्ये विभागणी करायची होती, म्हणून तुम्ही पेनाचं नाटक केलेलं आहे. आता मला माहिती तो सोन्याचा पेन आहे का सोन्याची पॉलिश दिलेला पेन आहे हे काही मी पाहिलेलं नाहीये. तर दादा भाऊ तुमचे या निवडणुकीमध्ये तुम्हाला प्रचंड मतांनी आम्ही निवडून देऊ. मालेगावचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम दादा भाऊंनी केलेलं आहे. माझा 67 वर्षाचं वय आहे, मी कमीत कमी 10-12 निवडणुका पाहिलेल्या आहेत दादा भाऊ, परंतु आजचा चेहरा मोहरा जो पाहिला मालेगावचा त्याचा श्रेय सर्वस्वी तुमचं आहे. तुमची सुरुवात झाली ती लायब्ररी पासून. नवीन तहसीलदार कचेरीच्या बाजूला छोटीशी लायब्ररी बांधली, त्या लायब्ररी पासून तुम्ही सुरुवात केली आपलं काम करण्याचा आणि ते तुम्ही करून दाखवलं. तुम्ही पूल बनवला, तुम्ही पुतळा बनवला, तुम्ही कृषी विद्यापीठ बनवलं, तुम्ही अनेक काम केले की त्याची तंत्री आपल्याला लक्षात राहणार नाही. आम्ही सर्व तुमचे आभारी आहोत आणि तुम्हाला इथे एक वचन देतो की हा समाज, आंबेडकरी समाज तुमच्याशी गद्दारी करणार नाही, प्रतारणा करणार नाही. यावेळेस तुम्ही एवढा मी सांगतो, एवढंच सांगतो. जय हिंद.